का तर मागे सरक. बोलायचं नाही. का? पेपरची उघडी बाजू खालच्या बाजूला यायला पाहिजे आणि बंद बाजू वरच्या बाजूला. दिसला? आता पेपर असं ठेवा आपल्या समोर. हा, उघडी बाजू आपल्याकडल्या बाजूला, बंद बाजू वरच्या बाजूला. आता काय करायचंय, मधोमध जी रेष आहे तिथून फोल्ड करायचं. मी दाखवते तुम्हाला कसं फोल्ड करायचं. बघा, उघडी बाजू खालच्या बाजूला आहे तुमची, ओपन पेपरची ओपन बाजू खाली, बंद बाजू वर, आणि अशी घडी मारायची. आपण विमान तयार करताना कशी घडी करतो त्या पद्धतीनं घडी करायची. आणि घडी केल्यानंतर काठ चांगले दाबायचे असे, म्हणजे घडी चांगली बसते. मधोमध यायला पाहिजे हे दोन्ही काठ. केले? हा, आता बघा, ही बाजू याचा वरचा कागद आहे, त्या कागदाला काय करायचंय, घडी मारायची वरती. एकच पदर घ्यायचा, या कागदाचा एक पदर घ्यायचा, अशी अर्धी घडी मारायची, एवढी एकच घडी मारायची. फक्त वरचा एकच पदर घ्या कागदाचा, अर्धी घडी मारा आणि अजून एकदा वरती अजून एक घडी मारा. अशी वर जाऊ द्या, कागदाच्या वरती गेली तरी चालेल. मारली? इथपर्यंत झालं सगळ्यांचं. घडी चांगली मारायची आणि असं काठ दाबायचे जोरात, दाबून ठेवायचे. झाला? आता काय करा, हा कागद पलटी करा, असा पलटी करा.
पलटी केला. आता ज्याप्रमाणे तुम्ही पहिली कृती केली विमान तयार करताना आपण कसं करतो, आता दुसरी कृती तशीच करायची की ही बाजू ह्या मधले मधोमध ठेवायची अशी, असं असं फोल्ड करा, दुमडा असं करा, दोन्ही बाजूने करा. ही एक बाजू झाली, दुसऱ्या बाजूने पण तसंच दुमडा.
बाई बुक घेऊन अरे श्रवण
आता काय करा,
काय?
आता काय करायचं, असं झालं सगळ्यांचं.
हो.
आता बघा ही घडी पहिल्यांदा आपण दोन वेळा दुमडली ना, असं, आणि वरती अजून एकदा तसंच दोन वेळा दुमडा. एकदा अशी घडी मारा, अशी घडी करा आणि एकदा अशी घडी करा. आता बघा ही वरची बाजू येते ना, ह्याच्या आत टाका, ह्याच्या आत जाईल. ही आहे ना कागद, तो ह्याच्या आत जाईल बघा, असं गेला का, गेला जातो बघा, गेला. दाखवा कुणाचं झालं, दाखवा. वरती कर, वरती. छान झालं सगळ्यांचं. करा, आत टाका, घडी कर, घडी करा, आत टाका, ह्याच्यामध्ये टाका. पुन्हा एकदा दाखवते बघा. आपला हा कागद खालचा असं मोठा करायचा आणि हा ह्याच्यामध्ये टाकायचा.
साईड.
टाकला, घडी करायची फक्त अशी. आत टाका, आत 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 घाला, आत गेला. इथं चांगला प्रेस करा, दाबा असं चांगलं वरच्या बाजूने. झाला. आता बघा, आणि घाला डोक्यावर. ती कोणती टोपी झाली रे?
खूप.
राजाची. ती कोणती झाली? राजाची टोपी.
हलू नका रे.
ही कोणती झाली? शेतकरी टोपी.